नमस्कार. आज सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस, भारताचा प्रजासत्ताक दिन, रिपब्लिक डे. आपण सगळेजण आज टी व्हीवरती परेड सकाळी आधी बघतो आणि आपल्या सैन्यामधले सगळे जवान आपल्यासाठी सगळ्या सीमांवर जे काही काम करत असतात त्याबद्दल मनात केवळ कृतज्ञता दाटून येत असते. मी हे एक पुस्तक वाचलं होतं, ते आज book broच्या भागासाठी आज मुद्दाम घेतोय. त्याचं नाव आहे ओळख सियाचेनची. आपल्याला सियाचीन म्हणतो आपण पटकन, आपण माहिती असतं आपल्याला, कारण मला वाटतं पहिल्यांदा जॉर्ज फर्नांडिस जेव्हा तिथे गेले होते तेव्हा सगळ्या भारतीयांना काहीतरी एक मनामध्ये सगळ्यांनी खूणगाठ बांधून घेतली की हा संरक्षणाच्या दृष्टीने महत्वाचा विभाग असणार. पण आपण त्याला चीन आहे म्हणून सियाचीन म्हणतो, पण इथे कव्हरवर जे आहे तो शब्द अचूक आहे, तो आहे सियाचेन. ओळख सियाचेनची anuradha gore म्हणून आहेत. आता त्यांनी हे पुस्तक का लिहिलं त्याचं त्यांनी प्रस्तावनेत खूप चांगलं लिहिलंय मुळात की त्यांचा मुलगा हा कॅप्टन विनायक म्हणून, पण तो जेव्हा त्यांचा मुलगा विनू लहान असतो तेव्हा त्यांच्या घरात एक उंच स्टूल असतं आणि त्या सगळ्यात उंच स्टूलावर तो फक्त जाऊन कायम बसायचा आणि त्यावेळी हे सगळे त्याला चिडवायचे की हे तुझं सियाचेन आहे. आणि पुढे खरोखर त्यांच्या मुलाची देखील नियुक्ती सियाचेनच्या भागात होते, त्याचं पोस्टिंग तिथे होतं आणि त्यामुळे त्या सगळ्या भागाविषयी एक कुतूहल जे तयार होतं. तर हरीश कापडियांना त्या भेटतात आणि त्यांच्या सियाचीनच्या पुस्तकाकडे त्या ओढल्या जातात. त्यावरनं ते खरं तर या विषयाकडे मला वाटतं ही लेखिका येते आणि खूप चांगला अभ्यास करून एक विस्तृत माहिती देणारा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनुभव कथन अनेक सैनिकांचं मांडणारं हे पुस्तक आहे ओळख सियाचेनची, anuradha gore. त्यातला ना खरं तर एक अनुभव मी आता सरळ तुम्हाला आधी वाचून दाखवतो. म्हणजे इतक्या उंचीवर युद्ध खेळणं हे अजिबात सोपं नसतं. म्हणजे जे भूदलावर असतात त्यांची तर परीक्षा असतेच, पण जे हेलिकॉप्टर चालवत असतात त्यांचा हा प्रसंग आहे. पाकचं फायरिंग थांबत नव्हतं, थांबणारही नव्हतं, पण त्याला घाबरून माघार घेणं आपल्याला परवडणारं नव्हतं. चॉपर वेगात असल्यानं त्यावर अचूक नेम साधणंही सोपं नव्हतं. सारा नशिबाचा खेळ होता. कोणताही नकारार्थी विचार मनात न आणता प्रत्येक जण आपल्या कामावर लक्ष केंद्रित करत होता. प्रत्येक उड्डाण सुरक्षितपणे पूर्ण करणं म्हणजे देवाची कृपा. त्यांचाच एक सहकारी, त्यानं चॉपर क्वेड पोस्ट पाशी नेलं, खरं तर नेहमीप्रमाणेच, पण आज त्याचा काळ त्याच्या समोर येणार होता पाकच्या गोळीच्या रूपानं. एक गोळी सुसाट वेगानं आली आणि थेट त्याच्या मस्तकात घुसली. गोळीनं आपलं काम केलं होतं. तो त्याच क्षणी गतप्राण झाला. सुदैव एवढंच की त्यावेळी तो ऑक्सिजन मास्क धरून होता.
म्हणजे हे काय सांगतो की मुळात चिता ही जी हेलिकॉप्टर असतात तर दोघांनी चालवायची असतात, को पायलट असतो, पायलट असतो तिथे उंचीवर. ॲक्लिमटायझेशनचा त्यांना प्रॉब्लेम येतो, त्यामुळे मध्ये मध्ये एक माणूस चालवतो आणि एक पायलट ऑक्सिजन मास्क लावतो आणि मग त्याची ती विश्रांतीची वेळ असते. त्यामुळे हा ऑक्सिजन मास्क होता, त्यामुळे तो चालवत नव्हता हेलिकॉप्टर, दुसरा पायलट चालवत होता. सुदैव एवढंच की त्यावेळी तो ऑक्सिजन मास्क धरून होता, तोच जर चॉपर चालवत असता तर तो त्याच्यासोबतचा सहकारी आणि चॉपर क्षणात एखादी वजनदार वस्तू वेगानं खाली कोसळावी आणि तिचा चक्काचूर व्हावा तसं ग्लेशियरच्या हिमावर कोसळलं असतं. मग त्यांचे अवशेष मिळणंही कठीण गेलं असतं. कदाचित दुसऱ्या पायलटच्या ध्यानात येताच ताबडतोब कंट्रोल हाती येईपर्यंत ते वेगात उडणारं चॉपर भरकटत असतं, एखाद्या पर्वत माथ्यावर थडकलं असतं. कारण इथे पर्वत माथे खरोखर गर्दी केल्यासारखे. मुंबई लोकलमध्ये ऑफिस आवर्सला रेल्वेच्या डब्यात प्रत्येक जण जशी जागा करून घेत असतो तसे दाटीवाटीने एकमेकांशेजारी उभे असलेले. आता दुसऱ्या को पायलटची परीक्षा होती. जवळजवळ वीस पंचवीस मिनिटाचं फ्लाइंग त्याला एकट्याला करायचं होतं. सोबत होता आपल्याच जवळचा जीवाभावाचा सहकारी, ज्याच्या कुडीतून प्राण निघून गेले होते. मनावर ताबा ठेवत शांतपणे त्याला बेसवर ते चॉपर घेऊन परतायचं होतं, कोणतीही चूक होऊ न देता. त्याला ऑक्सिजनचा आता मास्कही वापरता येणार नव्हता, पण त्यानं ते काम धीरोदात्तपणे पार पाडलं. त्यांना नंतर शौर्य पदक देऊन गौरवण्यात आलं. म्हणजे तुम्ही बघा, त्या या अख्ख्या घटनेमध्ये दोन तीन परिच्छेदामध्ये इतका थरार सगळा येतो आणि काय अवघड परिस्थितीत आपले सैनिक तिथे काम करत असतात हे या पुस्तकात येतं. आणि असे अनेक अनुभवांचे इथे म्हणजे खरं तर अनेक पानांवर अनेक गंभीर, अतिशय गंभीर, कधी कधी हसवणारे देखील काही, कारण शेवटी त्या जवानांना स्वतःचे एक स्पिरिट सांभाळायला लागतं, त्यामुळे हास्यविनोद त्यांना मदतीचा होतो. असे सगळे प्रसंग या पुस्तकात आहेत. पण मूलतः हे पुस्तक अत्यंत गंभीर एका अर्थाने आपल्याला मनात जाणीव होते की आपण किती सुरक्षित आपल्या शहरात असतो, आपल्या गावांमध्ये असतो आणि आपलं सैन्य आपलं किती पद्धतीने रक्षण करत असतं. या पुस्तकाची मुळात सुरुवात होते एकदम इतिहासापासून. म्हणजे काश्मीरचा जो मुळात सगळा प्रश्न आहे त्याचाही बराच उहापोह anuradha gore यांनी केलाय. त्यांना जे जाणवलेलं इतिहासातले सत्य आहे ते त्यांनी त्यात मांडलंय असं आपण म्हणायला हरकत नाही. बराच अभ्यास त्यांनी करून वेगवेगळे पुरावे देत कशा पद्धतीने त्यावेळी हे राजकारण खेळलं गेलं इथून ते सगळं सुरू होतं खरं तर. आणि मग सियाचेनचा खरं तर उल्लेख आणि हा त्यावेळेला नव्हता, त्याच्या पुढच्या काळापासनं मुळात सियाचेनचा गोंधळ का झाला तर जेव्हा भारत आणि पाकिस्तानची एक रेषा ठरली, सीमारेषा, तेव्हाच तो and thence north from the glacier असा उल्लेख आल्यानंतर ती मोघमच रेषा ठरवली गेल्यामुळे त्यात संधी होती कुठल्याही बाजूनी काही करण्याची, आपण काही त्यात अतिक्रमण करण्याचा धोका नव्हता. पण कालांतराने जेव्हा भारताच्या लक्षात आलं की चीन आणि पाकिस्तान हे तिकडनं कनेक्ट होऊ शकतात आणि आपल्या संरक्षणाला सगळ्या एकंदर त्यामुळे धोका होऊ शकतो, तेव्हा आपण खरं तर तिथे जायचं ठरवलं. पण खऱ्या अर्थाने पहिलं जे ऑपरेशन झालं ते ऑपरेशन मेघदूत, आणि त्याचा इतिहास या सगळ्या याच्यात अतिशय चांगला पुस्तकात मांडला आहे की जिथे इंदिरा गांधींनी केलेली एकोणीसशे एकाहत्तर सालची जी कामगिरी आहे त्याच-, त्याचं बांगलादेशची, त्याच्याविषयी सगळे आपण आदराने आणि कौतुकाने बोलतो आणि ती फार महत्त्वाची गोष्ट होती. पण त्यांनी सियाचेनमध्येही ऑपरेशन मेघदूत लॉन्च केलं, ते लोकांना फार माहीत नाही आहे आणि ते अत्यंत महत्त्वाचं ऑपरेशन होतं. आणि त्या ऑपरेशनमुळे खरं तर भारत त्या स्ट्रॉंग पोझिशनला गेला. पुढे अनेक तिथे युद्ध खेळली गेली. कारगिल युद्धामध्ये देखील सियाचेनचं एक सगळं वेगळं चक्र आणि नाटक चालू होतं. फक्त तो इतका दुर्गम प्रांत आहे आणि इतक्या हाय अल्टिट्यूडला येतो, तिथे इत-, सतत बर्फ असतोच, बारा महिने असतो, मायनसमध्येच टेम्परेचर असतं आणि तिथे आपले सैनिक minus thirty, minus forty, minus फिफ्टीमध्ये काम करत असतात आणि प्रचंड, अ, काय त्याला म्हणतात तसं दोन्ही बाजूनी खरं तर हानी होत असते आणि त्या याच्यामधलं रिपोर्टिंग देखील खूप आपल्या प्रमाणात समोर येत नाही युद्धाचं. या अनेक कारणांमुळे हे देखील पुस्तक वाचनीय अशासाठी झालंय की आपल्याला माहिती होते मुळात की हे काय आहे आणि नुसतं युद्धाचं, अ, म्हणजे युद्धस्य कथा रम्य हा म्हणतात ते एका अर्थाने खरं आहे, पण त्या रम्य at the expense of someone's life असतात असं मला नेहमी विरोधाभास जाणवतो. पण हे जे आहे ते वाचताना रम्य वगैरे वाटत नाही, आपल्याला अंगावर अक्षरशः कधी कधी काटा येतो. हे पुस्तक वाचताना पदोपदी आपल्याला जाणवतं की, अ, किती पद्धतीने तो जो सगळा भूभाग आहे तो मानवाच्या वस्तीला अयोग्य आहे. म्हणजे सतत मायनसमध्ये असलेलं टेम्परेचर, जवळजवळ बारा महिने असलेला बर्फ, अ, उंची खूप असल्यामुळे विरळ झालेला ऑक्सिजन, त्यामुळे हवेला सगळा म्हणजे हो-, होणारा श्वसनाला त्रास आणि अ-, अनंत आरोग्याला त्यामुळे येणाऱ्या, अ, अ, अडचणी आणि अशा ह्याच्यात युद्ध खेळणं म्हणजे ट्रेकिंग करणं, सामान घेऊन जाणं, तंबू तुम्ही ठोकणं, किती काळजी आहेत. छोट्या छोट्या अनेक नियम त्यांना पाळायला लागतात. सियाचेनमधलं पोस्टिंग कसं असतं, तिथे ट्रेनिंग कसं दिलं जातं, एक तीन चार महिने आल्यावर पुन्हा खाली कसं आणलं जातं, हे सगळं तिथे आहे. अजून एक मला इंटरेस्टिंग वाटलं, मे बी मी डॉक्टर असल्यामुळे, की तिथे मेडिकल जो सगळा, अ, अ, अख्खा आहे आर्मीचा बेस, तो किती स्ट्रॉंग आहे. कारण अशा याच्यावर अत्यंत अनेक खरं तर गंभीर अशा, अ, इजा होत असतात, अपघात होत असतात आणि आरोग्याचे प्रश्न सैनिकांना येत असतात. त्यावेळी डॉक्टर्सना स्वतः ते ट्रेक करून कसं जायला लागतं, त्यांना कसा जीव, अ, वाचवण्यासाठी त्यांचेही जीव कधी कधी कसे धोक्यात घातले जातात. अ, मी डेंटिस्ट आहे त्यामुळे मला विशेष वाटलं त्यांनी त्यात लिहिलंय की इथे दंतवैद्य देखील असतो. आपल्याला मनात प्रश्न येतो डेंटिस्ट कशाला, पण असं आहे की दातांचे इथे खूप त्रास होतात, पाणी कमी म्हणून खळखळून चूळ भरता येत नाही, इथली थंड हवा, अन्न, पाणी याचा परिणाम दातांवर होतो, दात अकाली हलू लागतात, दातांचे अख-, असंख्य प्रश्न निर्माण होतात. आणि या सगळ्या याच्यामध्ये एक जे स्वतःचं आधी शारीरिकच नाही तर मानसिक मनोबल सांभाळून ठेवणं ही देखील किती अवघड गोष्ट असते, हे या अनेक अनुभव कथनात आहे. म्हणजे या सुरुवातीला या पुस्तकाचा जो आहे ना तो सगळा एक इतिहासाचा भाग आहे, भूगोलाचा भाग आहे, युद्धांचा इतिहास आहे, नकाशे अतिशय त्यात अनेक सविस्तर आणि चांगले मांडले, फोटो देखील त्यात चांगले. आणि ते झालं की जवळजवळ बत्तीस आठवणींचे अनुभव आहेत वेगवेगळ्या सैनिकांचे, आठवणींच्या गंधकोशी म्हणून, आणि त्यातले प्रत्येक अनुभव वाचण्याजोगे आहेत.
अनुराधा गोऱ्यांनी त्याच वेळी असंही सांगितलं की अनेकदा जशा खऱ्या हकीकती असतात तशा अगदी कपोलकल्पित नाही, पण किस्से म्हणून देखील किंवा आख्यायिका स्वरूपात देखील कशा प्रसिद्ध होतात. तिथे एकटेपण जे असतं त्यामुळे कुठेतरी श्रद्धास्थान लागतं. तिथे एक ओपी साहेब म्हणून गेलेल्या एका एक जे आपले सैनिक होते, जवान होते, तर त्यांचं एक सगळं स्पिरिट तिथे आहे आणि ते प्रोटेक्शन करतं, संरक्षण करतं, अशी आख्यायिका आहे, त्यावर त्या सगळ्यांचा विश्वास असतो. एक हकीकत त्यांना जी हरीशजींनी सांगितली ती त्यांनी सांगितली आहे की इकडे सगळी जी असते ती शीख पलटण असते, पंजाबी, आणि समोर पाकिस्तानी सैनिक असतात. तर हे सगळे बरेचसे सिंग असतात आणि तिथले बऱ्याच जणांची नावं अब्दुल असतात. आणि मग हे हाक नेहमी मारत असतात अब्दुल, कोणीतरी पटकन आलं की आपल्या भारतीय बाजूनी गोळी सुटत असते. एकदा पाकिस्तानी सगळे ठरवतात की तसंच आपण उलटा आता हा खेळ खेळायचा, म्हणून ते सिंग जोरात हाका मारतात, सिंग, पण कोणीच बाहेरच येत नाही. ते आपले मस्त पत्ते खेळत बसतात आपले सैनिक. आणि मग एक दोन तीन मिनिटं झाल्यावर आपला एक सैनिक म्हणतो की कोण चिल्ला रहा है भाई, आणि मग कोणीतरी म्हणतो की अब्दुल, आणि लगेच आपल्या बाजूनी गोळी जाते. आता या सगळ्या ज्या हकीकती असतात, किस्से असतात, त्याचं मूळ अशात असतं की मला वाटतं की अत्यंत अवघड परिस्थितीत आपले जवान तिथे राहतात आणि वेगवेगळ्या अवघड परिस्थितींना तोंड देतात आणि त्याची परिणिती म्हणून स्वतःचं मानसिक आरोग्य देखील कधी कधी खाली जातं. ते ठेवून द्यावं, एक सॉलिडॅ सॉलिडॅरिटी राहावी, एक सगळ्यांना बांधणारी जाणीव राहावी, या दृष्टीने देखील अशा पद्धतीचे मला वाटतं जे म्हणजे एक हकीकतींचं भांडार असतं ते तिथे सियाचेनमध्ये खूप आहे. अगदी वेगळ्या ज्या देशात घडणाऱ्या गोष्टी असतात त्या देखील एकदम सियाचेनमध्ये कसं गंभीर स्वरूप घेऊ शकतात. म्हणजे जेव्हा संसदेवर हल्ला भारताच्या झाला होता तेव्हा siachen सगळं कसं एकदम परिस्थिती गंभीर बनली होती, ऑन अलर्ट कसे सैनिक गेले होते याचं प्रत्येकारी वर्णन आहे. आणि इतकं संसदेचा हल्ला वगैरे हे फार मोठं झालं. एक साधं आहे की एकदा भारत विरुद्ध पाक क्रिकेटची मॅच सुरू होती. पॅक पाकसाठी अशी मॅच हा खेळ नसतो तर लढाई असते. आम्हाला पूर्ण कॉमेंट्री ऐकू येणं शक्य नव्हतं, पण स्कोअर कळत होता, कारण एखादी रन काढणं, विकेट जाणं, मिळवणं ते त्यांच्या पद्धतीने सेलिब्रेट करत होते. आम्हाला भारताला असंबद्ध बोलणं, विकेट मिळताच तोफ उडवणं इत्यादी. आम्ही पण आमच्या आधीच्या अनुभवांनुसार प्रत्युत्तर देण्याची परवानगी काढून ठेवली होतीच. पाक ती मॅच हरला, त्यांनी आमच्या चौकीवर तोफा डागायला सुरुवात केली. आम्ही त्यांना चोख प्रत्युत्तर दिलं. त्यांना आमच्यावर पलटवार करता येत नव्हता. आमचा मारा अचूक होता. त्यांनी मग त्यांचा मोर्चा आमच्या आसपासच्या चौक्यांकडे वळवला. तिथे त्यांच्या काही मर्यादा होता. काही तासानंतर ही लुटूपुटूची लढाई थंडावली. पाकच्या मनोवृत्तीचं मात्र दर्शन झालं. आता कधीही भारत आणि पाकिस्तान क्रिकेट मॅच असेल तर या घटनेची आठवण आल्याशिवाय राहत नाही. असं हे अनुभव कथन, नाव फक्त तुम्हाला सांगतो कोणी हे मांडलंय ते, कॅप्टन रवी नायर यांनी कुछ करके दिखाना है असं एक त्यांच्या म्हणजे अनुभवांचं शीर्षक आहे, त्याच्या अंतर्गत ही एक हकीकत दिली आहे. अशा अनेक सैनिकांच्या, आपल्या सैनिक अधिकाऱ्यांच्या इथे कहाण्या आहेत, अनुभव आहेत आणि अतिशय त्यातनं एक चौफेर असा आपल्याला आलोक जसा म्हणतात तो घेण्याची या भागाची आणि त्यातले जे प्रश्न आहेत ते जाणून घ्यायची संधी मिळते. त्यामुळे अवश्य हे वाचा. आज सव्वीस जानेवारी आहे, मुद्दाम म्हणलं की आज हा शूट करूया.
जमलं तर आज रिलीज करतो, उद्या करतो. बाकी आपल्या सगळ्यांची जशी व्यग्रता असते तशी माझी आहे, पण म्हटलं आज निदान शूट तरी करून ठेवूया. ओळख सियाचेनची, anuradha gore ग्रंथालीनी चांगलं प्रकाशित केलेलं पुस्तक आहे आणि ही जगातील सर्वात जास्त उंचीवरची जी युद्धभूमी आहे सियाचेन, तिथे काय पद्धतीने आपले सैनिक काम करतात हे बघून आपण मनोमन कृतज्ञ झाल्याशिवाय आपलं मन राहणार नाही. हे पुस्तक वाचल्यानंतर तो आदर अजून दुणावेल खरं तर. त्यामुळे त्या सैनिकांना सगळ्यांना मला वाटतं आपण एक छान अभिवादन सगळ्यांच्या वतीने आता मी इथे करतो आणि हॅट्स ऑफ, जय हिंद.